नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण चंद्रभागा नदीच्या ब्रिजवर आहोत, जो गुरसाळा बंधारा गुरसाळा नदीपासून जवळ आहे आणि याच नदीमध्ये, या चंद्रभागा नदीमध्ये एक मंदिर आहे. या मंदिरामध्ये 3 लोक अडकून पडलेले आहेत आणि हे 3 लोक या गुरसाळेमधलेच राहणारे असल्याचं समजतंय, ज्यांचं नाव विठ्ठल लोकरे, सुभाष ढवणे आणि एक महाराज आहेत. या तिघंही रात्री नित्यनियमाप्रमाणे दर रविवारी या इथं मंदिरात दर्शनाला येत असतात आणि दर्शना आल्यानंतर रात्री इथं मुक्काम करतात. मात्र अचानक आलेल्या पाण्यामुळं ते तिघंही या मंदिराच्या आतमध्ये अडकलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात रेस्क्यू टीम येत असल्याचं समजतंय. त्यामुळं या तिघांची सुटका होईल अशी अपेक्षा आहे. परंतु या आलेल्या अचानक पाण्यामुळे ह्या तिघांचाही जीव आता टांगणीला लागलेला दिसून येत आहे. कॅमेरामन ऋषिकेश नंदसह जाकीर नदाफ.